नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गाचं काम शाहूवाडी तालुक्यात युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र महामार्ग अधिकाऱ्यांनी या रस्त्याला सेवा रस्ता ठेवलेला नाही. त्यामुळे रस्त्याकडेला असणारी घरं, दुकानं, हॉटेल यामध्ये प्रवेश कसा करायचा असा मोठा पेच प्रसंग स्थानिक नागरिकांसह प्रवाशांसमोर उभा आहे. भारतीय राज्य प्राधिकरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत तातडीनं निर्णय घ्यावा अशी मागणी होतीये. रत्नागिरी नागपूर चौपदरीकरणाचा महामार्ग शाहूवाडी तालुक्यातून गेलाय. भाडळे खिंड ते आंबा घाट रस्त्याचं काम सुरू आहे. हा महामार्ग वारुळ, लव्हाळा, चांदोली या गावातून जातोय. त्यामुळं वारुळ, लव्हाळा, चांदोली इथल्या नागरिक आणि शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी सेवा रस्ता करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. लव्हाळा इथं कमी भराव टाकून रस्ता करावा, अन्यथा या गावातील नागरिकांना घरातून बाहेर पडणंही कठीण होणार आहे. तर महामार्गावरील वाहनधारकांना या परिसरातील दुकानं, हॉटेलमध्ये जाणंही अवघड होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी तातडीनं सेवा रस्ता करण्याची मागणी होतीये.